नमस्कार, माझं नाव उषा खराटे. मी आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर मी बसले आता आपलं दारी बाहेर, घराच्या बाहेर, आणि खूप डोक्यात विचार चालू आहे बरं का, घड्याळीच्या काट्यासारखे गोल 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 गोल, काय करावं, कसं करावं, कसं होईल वगैरे वगैरे. तर माहिती का काय, पडली ना आता पडली तर त्या दिवशी काय मी गेली नव्हती दवाखान्यामध्ये, आणि कारण डॉक्टरच नव्हते. ते डॉक्टरना बाहेर कुठे गेले होते, दवाखाना बंद होता. ज्या डॉक्टरकडे आम्ही जातो ना नेहमी ते डॉक्टर, तर त्याच्यामुळे मग मी काही दुसऱ्या दवाखान्यात गेली नाही. मग असे 2-3 दिवस उलटून गेले. मग ना जाम हात दुखायला लागला. मग तिथे मी स्टॉल लावते ना, तिथे जे हॉस्पिटल ना त्याच हॉस्पिटलमध्ये मी गेली. जास्त प्रमाणाच्या बाहेर हात दुखला ना तेव्हा. तर मग डॉक्टरांनी एक्सरे वगैरे केले. तर ना ते एक्सरे पाहिल्यानंतर आणि एक्सरे वगैरे काढल्यानंतर काही दिवसानंतर डॉक्टरांना दाखवले एक्सरे. तर डॉक्टर बोलले का ज्या मांसपेशी असतात ना तर त्याला मार लागला आहे, आणि गोळ्या दिल्या होत्या. तर त्या गोळ्यांनी फरक पडला थोडा. आणि परत मग मी माझ्या कामामध्ये बिझी घेतले, माझ्या कामात बिझी, आणि त्या कामाकामामध्ये ना गोळ्या घेणं होत नव्हत्या, कारण जेवणच नाही करायचं तर गोळ्या कुठून घेऊ, जेवणच नाही व्हायचं तर गोळ्या पण नाही घेणं व्हायच्या. असे भरपूर दिवस उलटून गेले. नंतर ना जाम हात दुखायला लागला. मग परत मी दुसऱ्या डॉक्टरकडे गेली आणि तिथे गोळ्या तिथे डॉक्टरांना सांगितलं का सर असं असं झालं आहे, मी आपलं पडली आहे आणि पडली ना तेव्हा माझा हात जाम दुखतो आहे. तर डॉक्टरने औषधी वगैरे दिल्या होत्या, औषधी खाल्ल्या, बरं वाटायला लागलं. मग मी आपलं कंटिन्यू आपलं जे आहे ते उठे चंदा तोच धंदा चालू ठेवला. आणि नंतर मग काय झालं माहिती आहे का, बरं वाटायला लागलं म्हणून मी कंटिन्यू काम करत राहिले. परत 3 ते 4 दिवस झाले जाम ना हात दुखू लागला, एकदम रात्रभर झोप येत नाही त्या हाताने, एवढाच हात दुखला. तर गरम पाण्याने शेकला पण बरं का, तरीसुद्धा तो ना दुखूच लागला. नंतर परत काल दवाखान्यात गेले डॉक्टरांकडे, तर डॉक्टर बोलले, काय बोलले, आपल्या हे ज्या साईडच्या ज्या नसा असतात ना, बोलले ते नस वगैरे चेकअप झाली असेल तर, आणि आराम पण नाही आहे, आणि आराम पण नाही आहे जीवाला, तर आराम करा थोडं आणि गोळ्या घ्या, कोर्स करा पूर्ण. 10 दिवसाच्या गोळ्या दिल्या डॉक्टरांनी मला. तर त्या गोळ्या घ्यायच्या आणि बोलले 10 दिवस ना हे करा, काय करा, 10 दिवस कंटिन्यू गोळ्या घ्या आणि गरम पाण्याचा शेक करा, त्यानंतर आपण पाहू. जर 10 दिवसामध्ये आराम पडला ना.
10 दिवसात आराम पडला ना तर ठीक होईल, टेन्शन राहणार नाही आहे. आणि जर नाही पडला ना ते आराम, तर मग मला आयुर्वेदिक औषध घ्यावं लागेल गावाला जाऊन. कारण 4-5 वर्षापहिले असाच माझा पाय हे झाला होता, दुखत होता, तर औषध घेऊनसुद्धा ठीक झाला नव्हता. मग मी आयुर्वेदिक औषध घेतली होती आणि त्याने माझा पाय बरा झाला होता. तर आता पण असंच वाटतं की तसंच काही काहीतरी करावं लागेल की तो औषधीने ठीक होत नाही ना हात, मग आयुर्वेदिक औषध आणावं लागेल. 2-3 दिवस झाले खूप त्रास व्हायला लागला. आणि उरला स्टॉलचा, स्टॉल काय बऱ्याच काही विकल्या गेलं नाही आहे. खूप सारा नाश्ता उरून आला, तर तो पोरांनी खाल्ला. आणि काही मी एक काका असतात ना, आम्ही जातात तर त्यांना दिला. ते काय तुमच्यासोबत दाखवण्यासारखं वाटलं नाही, कारण ते रोजच उरतं आणि रोज काय दाखवतो, म्हणून म्हणलं जाऊ दे. तर आजचा दिवस असा गेला, कालचा पण जरा चांगला गेला होता, मिश्र स्वरूपाचा गेलेला.
सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. स्टॉलसोबत माझ्यासोबत माझा हात कसा काय आहे सगळं काही मी तुमच्यासोबत शेअर करते, तर ते पाहण्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.